हॅलो, नमस्कार. Welcome back to my channel. तर कसे आहात तुम्ही सगळे? I hope की तुम्ही मजेत आणि हेल्दी असाल. तर हा व्लॉग आहे रक्षाबंधनचा. त्या दिवशी आम्ही सासरी गेलो होतो रक्षाबंधन सेलिब्रेशनसाठी आणि इथे अ, रक्षाबंधन सेलिब्रेट करत आहेत. अ, माझे मिस्टर आहेत आणि अ, या आहेत त्यांच्या ताई, म्हणजे माझ्या नणंदबाई. तर अ, या महाडला असतात आणि एक ताई आहेत त्या दादलीला असतात आणि ती त्यांची मुलगी आहे आर्या, ती फोटो काढते. आणि अ, नंतर तुम्हाला कधी गेलोच आम्ही त्यांच्या घरी गणपतीला तर अ, नक्कीच तुमची ओळख करून देईन, कारण खूप गडबड झाली होती आणि तिथे गेल्यावरच मी व्लॉगला सुरुवात केलेली आहे, कारण खूप धावपळ, गडबड, त्यानंतर तयारी. या आहेत अ, दुसऱ्या ताई. सो अ, खूप घा-, घाई गडबडीने इथे अ, आम्ही निघून आलो होतो, कारण मला सुद्धा जायचं होतं माझ्या भावाकडे. आणि इथे हर्षची मस्त, अ, मस्ती सुरू होती, छान असा खेळत होता शौर्य दादासोबत आणि, अ, त्यालासुद्धा टिळा लाव-, लावण्यात आला आणि मस्त रुळला होता तो, कारण सोबत शौर्य दादा खेळायला आला होता आणि, अ, बॉलसोबत तो खेळत होता. आणि इथे छान असं सेलिब्रेशन झालं, जेवण वगैरे झालं, छान गप्पा गोष्टी झाल्या. आणि मिस्टरांना कसं, अ, कशी सुट्टीसुद्धा नसते, कोणताही सण असू दे पण त्यांचं काम हे सुरूच असतं आणि शोरूम असं चा-, चालूच असतं काम आणि त्यांना जावं लागतं कामाला. पण त्यांनी हाफ डे घेतला होता. हाफ डे नाही म्हणता येणार, अ, नाही, अ, सात वाजता ते, अ, प्रेझेंटी लावायला गेले होते, थंब द्यायला गेले होते, पण ते दुपारी निघून आलो, ना, निघून आले होते रक्षाबंधन सेलिब्रेशनसाठी. आणि इथे हर्षने, हर्षने काय केलं, गेल्या गेल्या दीदीने हर्ष, हर्षला जी राखी आणली होती ना स्पायडरमॅनची, तर ती त्याने तोडली. आणि, अ, तिथे, अ, एक राखी होती, अ, खिड-, अ, ठेवलेली घरी, सो ती राखी हर्षला बांध-, बांधली. आणि बांधताना बघा त्याची मस्ती, तो बॉलच्याच मागे जात होता. शौर्य दादा बॉलसोबत खेळत होता ना, म्हणून तो सारखा पळत होता आणि इथे त्याला पकड <laughs> त्याला अक्षरशः पकडून बसवण्यात आलं आणि नंतर मग रा-, रक्षाबंधन सेलिब्रेट केलं. राखी बांधली छान संकू दीदीने आमच्या. आणि छान आणि हर्षला कशी ती राखी हव-, अ, अशी, अं, तो सारखा सोडत होता. त्याला वेगळंच काहीतरी वाटत होतं, की हे काय बांधतात हातावरती. त्याला अवघडल्यासारखं वाटत होतं आणि तो सारखा अ, राखी काढण्याचा प्रयत्न करत होता. आता शेवटी त्यांनी ती राखी काढलीच. घरी येईपर्यंत ती काढलीच राखी. बघा त्याने त्याचं तेच हे स्ट्रगल चालू आहे राखी काढण्याचा. त्याला अजिबात त्याला शेवटी आम्ही म्हणाले, "अरे आजचे दिवस तरी ठेव" म्हणून. आणि ते मस्त असं रक्षाबंधन सेलिब्रेट केलं आम्ही सगळ्यांनी. छान मस्ती, छान एक फोटोशूट केले. त्यानंतर अ, संकूकडे पण गेलो आम्ही ति तिच्या घरी. छान गप्पा गोष्टी झाल्या, खेळ हर्ष छान खेळला आणि त्यानंतर आम्ही निघालो. निघतानाच पाऊस होता, रिमझिम बारीक होता, पण अ, गाडीवर बसलो की अ, खूप जोरात पाऊस यायचा आणि शेवटी आम्ही एका ठिकाणी थांबलो. तुम्ही बघू शकता खूप पाऊस होता. दिवसभर पाऊस नव्हता, पण अ, संध्याकाळी निघायच्या वेळीच पाऊस आला. त्यानंतर घरी गेलो, थोडा वेळ थांबलो, हर्षचे कपडे चेंज केले आणि अ, त्यानंतर आलो मम्मीकडे अ, रक्षाबंधन सेलिब्रेशनसाठी. माझ्या भावाला राखी बांधली. शेवटी संध्याकाळीच राखी, उशीर झाला आणि अ, मोठ्या भावाने म्हणजे मा माझ्या पाठचा भाऊ आहे ना निलेश, आता मी त्याला ऑप्शन करते, तर तो त्याने स्पेशली सुट्टी काढली होती आणि या भावाला सुट्टी नव्हती. हा भाऊ माझ्या मिस्टरांसोबतच जातो शोरूमला कामाला. सो तो सुद्धा हाफ डे हाफ डेने आला. तो आधी अ, त्याची मानलेली एक बहीण आहे तिच्याकडे गेला, कारण मी अ, माझ्या सासरी गेले होते म्हणून त्याला म्हणाले की तू तिथे जाऊन ये आणि संध्याकाळी म्हणजे बरं पडेल ना घरी आ- येशील तोपर्यंत. आणि तो आल्यानंतरच आम्ही घरी गेलो. त्यानंतर छान असं सेलिब्रेशन केलं आणि अ, खूप सपोर्टिव्ह आहेत भाऊ. आणि म्हणजे हे दि एरवी इमोशनल होतोच आम्ही अशा काही गोष्टी आठवून लहानपणीच्या, पण हा असा एक दिवस आहे की अं, खूप इमोशनल व्हायला होतं. आणि भाऊ जवळ असो किंवा लांब असो, इमोशनल इमोशनलच दिवस जातो हा रक्षाबंधनचा. सो अशा बऱ्याच गोष्टी आहेत त्या खूप अ, खूप भांडायचो आम्ही, खूप भांडायचो अक्षरशः. अ- अगदी अ, काही भेटेल ते आम्ही फेकून <laughs> मारायचो एकमेकांना. तर अशा पद्धतीने अ, रक्षाबंधन सेलिब्रेट केलं आम्ही. आणि आजचा ब्लॉग एवढाच. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, छान छान कमेंट्स करा. आणि हा जो ड्रेस मी वेअर केला आहे त्याची लिंक कोणाला हवी असेल तर कमेंटमध्ये प्लीज लिंक टाईप करा, लिंक मिळून जाईल तुम्हाला. हा ड्रेस मी मीशोवरून ऑर्डर केला आहे. आणि पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. Bye, take care to all.